नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
सौ वैशाली शशिकांत नांगरे यांना महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ग्रामपंचायत स्तरीय पुरस्कार 2024-25 मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. सामाजिक क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन ग्रामपंचायत स्तरीय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार माननीय सौ वैशाली शशिकांत नांगरे मॅडम यांना देण्यात आला. कामेरी ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय रणजित पाटील दादा यांच्या शुभहस्ते सन्मानपत्र व शील्ड देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित कामेरी ग्रामपंचायत पदाधिकारी, उपसरपंच माननीय नंदकुमार पाटील काका, माननीय ग्रामविकास अधिकारी आनंदराव पवार, सामाजिक कार्यकर्ते व रिपब्लिकन दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय शशिकांत नांगरे अण्णा, सामाजिक कार्यकर्ते माननीय दिनेश जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच आशा वर्कर, महिला कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस व गावातील विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व सामाजिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम केलेल्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी संपूर्ण कामेरी गावच्या वतीने माननीय नांगरे मॅडम यांना शुभेच्छा देऊन गौरविण्यात आले. प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण.